हे बघा, बोरी काढताना मला कसा हा झाले. हे बघा कसा हा झाले.
काय झाले?
हा झाले हा.
हा झाले.
हा, बघा.
आज व्हिडिओ करायचा विषय म्हणजे आज आम्ही आलोय आमच्या मुरगूड गाव तलावर.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तुम्ही बघू शकता मुरगूडचं गाव तलाव. हे तुम्हाला आत्ता असं दिसायला खरं पावसाळ्यात एकदम खतरनाक विषय आहे याचा. तुम्ही व्ह्यू बघू शकता याचा. हे मुरगूड तलाव छत्रपती शाहू महाराजांनी मुरगूड, यमके, शिंदेवाडी म्हणजे आसपासच्या लहान लहान खेड्यांची तहान भागवण्यासाठी आणि शेतीसाठी बांधलेला आहे. तुम्ही इथं त्याची भिंत बघू शकता कशा प्रकारे डिझाईन केलेली आहे. ही भिंत फक्त चुना आणि दगडी बांधकाम याच्यावर उभा राहिलेली आहे. हे समोर तुम्हाला लहान तलाव दिसतंय ते 2 नंबरचं तलाव म्हणजे यमगे तलाव अशी याची ओळख आहे. बाबा अक्षय कुमार दिसालीस, तुला फोटो पाठवतो. अक्षय कुमार थांब. अक्षय कुमारच, अक्षय कुमार दिसालीस, खतरनाक. नाही नाही, वजन बिजन नाही. उद्या पिक्चर मध्येच तुला डायरेक्ट.
कैसा लगा मेरा मजाक?
खतरनाक दिसायला का काय काय
क्या क्या बात कर रहे हैं?
काहीच कुठला बच्चा या की.
जे रंगराव पाटील हे आता आपल्याला या मुरगूड तलावची माहिती सांगणार आहेत. हां, सांग.
आपको पता है क्या तालाब कैसे बना है? पृथ्वी, आप, वायु, तेज, पांच चीजों से बना है तालाब.
मोठ्यान मोठ्यान.
देखिए,
अरे झाकण जुल्या,
ना. अबे झळमट तोंड्या, याकडे पाहिल्यावर तू नक्षलवाद्यापेक्षा दलिंदर दिसतो. इथं इशे चालू का आहे, है ना? झाकण झुल्या, होपलेस, थोडी अक्कल सीख. मला माहित आहे तू हा दोष नाही.
हिजी नव या हिजी या तलावची माहिती सांग. पृथ्वी हे ते तर कुठं का साधू झाला हेस
हम जो बोलते हैं वही सत्य है.
आहे. 35 वर्षाचा वाघ आणि या वाघाला 37 वर्षाची वाघीण पाहिजे आहे.
वर्षाचा वाघ आता वाघींच्या शोधात आहे. हे वॉकिंगचा व्हिडिओ कर खतरनाक.
आणि तुझं वय किती रे?
काय माझं वय 47.
तुझं वय किती? आणि 47 वाल्याला किती? 75 चालेल काय?
हां,
बास. कुठली झाड आहे ते? करवंद. करवंद न जाऊन या.
नवीन करवंद.
पांढरी करवंद.
तो हम अमेज़न के जंगल में आए, हमें मिला है रामफल. तो इसमें विटामिन सी भी है और विटामिन डी भी है और इससे आंखों की रोशनी बढ़ती है.
माणसाने चांगलं सांग. आखो की ऋषीनी कायाला येऊ म्हणून चष्मा घालून.
और ये जो लाल कलर का बोर है ना, इसे खाने से आत्मबल बढ़ता है.
अरे तू बी मोटिवेशनल लय चालू केलीस का रे?
देखो कैसे बढ़ गया.
तुझा असा विषय आहे भारत.
इसे नियमित रूप से खाने से शरीर में समृद्धि की वृद्धि होती है, धन की संपदा भी बढ़ जाती है, घर में सुख शांति आती है.
नाही नाही, तुला सांगतो की तुझा विषय कसा आहे माहित आहे ते?
इसे खाने से।
ऐक तर, सकाळी संडासात रील्स बघायचे आणि दिवस रात्र ज्ञान शोधायचं.
तेजस पाटील आता आपली कला सादर करणार आहे. चालू कर.
नाम रोलेक्स.
जिस राह पे तुम चल रहे हो बेटा, एक दिन बुरी तरह फंसोगे. उस दिन मुझे याद करना, मैं पहुंच जाऊंगा.
कर्माची फळं ह्याच्या ही कर्माची फळं आहेत.
देखो. काला हात बाबा.
तीच रे कर्माची फळं म्हणते त्याला.
जय महिष्मती.
भारतात आता <laughs> कर्माची फळं भोगलेले आहेत, त्यामुळं आम्ही आज
इकडे बघ रे. जय महिष्मती.
ए रानटेच्या
<laughs>
लागले रे.
होय.
देखो मेरा फैन काला मुंह करके आया है.
जरा तुला आता काय सांगत नाही, घरला चल तुला सांग.
आता इथं भारत आता कर्माचे फळं आपली भोगलेले आहेत, त्यामुळे आपण आज व्हिडिओ इथेच एंड करूया.
बघ बघ, काय तर पाऊस आला.
कुठला पाऊस नाही. आता आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा.
थांब की, जाता जाता काय.